नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, नुकतेच काल परवा दिवशी महाराष्ट्र राज्याचे जी काय महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आहे त्याची ST महामंडळाची भरघोस पदांची भरती या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे जे काय राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे मंत्री आहेत श्रीयुत प्रताप सरनाईक यांच्याकडून एक घोषणा करण्यात आली आणि या ST महामंडळामध्ये जवळजवळ 17,400 पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये मग चालक आणि वाहकच हेच दोन पोस्ट आहेत का, तर नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर पदांची या ठिकाणी आपल्याला संधी यात मिळणार आहे आणि एक महाराष्ट्र शासनामध्ये मग ती कंत्राटी असो किंवा बिगर कंत्राटी असो, अशी एक अजून ही गोष्ट स्पष्ट नाही, ही पूर्णपणे कंत्राटी करणार आहेत का नियमित करणार आहेत बघा, परंतु त्याच्याबद्दल एक संपूर्ण माहिती या ठिकाणी मी आज विश्लेषण एक या ठिकाणी घेणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कोणती पदे असतील, त्यानंतर पात्रता काय आहे आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कोण अर्ज करू शकतो, वयोमर्यादा काय आहे, पगार किती असेल, याबद्दल इत्यंभूत सर्व माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण एक बॅच अनाऊन्स केलेली आहे, जी काय आता ही ST महामंडळाची असेल, परीक्षेचं स्वरूप काय असेल हे तुम्हाला मी नंतर स्पष्ट करणारच आहे, पण त्याकरता अभ्यास करण्यासाठी या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका जी काय भरती आहे त्याची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण घेत आहोत. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि फी फक्त 999 रुपये आहे. 999 रुपयामध्ये तुम्हाला बघा PDF online PDF या ठिकाणी तुम्हाला नोट्स, PDF notes उपलब्ध होतील. अनलिमिटेड वॉच टाइम आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर 100+ टेस्ट या ठिकाणी आपल्याला सराव करता आपण दिलेला आहे. याकरता आपण काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका या नावाने बॅच आपण परचेस करायची आहे. ही कॉमन सिलेबसवरती बॅच आहे बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता. कोणत्याही परीक्षेला गेला तरी हा कॉमन सिलेबस त्या ठिकाणी असतो. आता किंबहुना ST महामंडळाची भरती आहे तर त्या परीक्षेच्या स्वरूपामध्ये सुद्धा हा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच बेसवरती आपण ही बॅच या ठिकाणी अनाऊन्स करत आहोत. या सुवर्ण संधीचा फायदा आपण घेऊ शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर MSRTC म्हणजे ST महामंडळात 17,000हून अधिक पदांची भरती या ठिकाणी होणार आहे अशी घोषणा या ठिकाणी जी काय केली ती घोषणा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. बघा आता त्यामध्ये बघा याच्यामध्ये चालक आणि सहाय्यक नेमणार आहेत. मग आता हे चालक आणि सहाय्यक यासाठी जी काय पात्रता असेल, परीक्षेचं स्वरूप कसं असेल या ठिकाणी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
पण लवकरच 17,000 पेक्षा अधिक चालक आणि सहाय्यक पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करणार आहेत. भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीने राबवली जाणार आहे. या भरतीमुळे राज्यात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील असे 2 ऑक्टोबर 2025 पासून ई निविदा या ठिकाणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हणजे 2 ऑक्टोबर 2025 पासून येणाऱ्या 2 ऑक्टोबरला ही निविदा निघेल आणि तेव्हापासून ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत दिलेली आहे. बघा, यामध्ये परिवहन मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार या भरती अंतर्गत एकूण 17,400 पदे आहेत. 17,450 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. परंतु ही कंत्राटी पद्धतीने भरती होणार आहे आणि चालक व सहाय्यक उमेदवाराला दरमहा 30,000 पगार देण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी पगार सुद्धा काय आहे तो स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेला आहे. उमेदवारांना ST कडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. म्हणजेच निवड झालेल्या उमेदवारांसोबत 3 वर्षांसाठी करार केला जाईल. बघा, ही करार पद्धतीने भरती आहे. 3 वर्षासाठी तुमच्यासोबत ही करार केला जाईल आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 300वी महामंडळाची बैठक झाली आणि करार पद्धतीने 3 वर्षाचा करार या ठिकाणी केला जाणार. आता या भरती प्रक्रियेला करार पद्धत आहे 3 वर्षाची, याच्याकरता उमेदवारांकडून विरोध पण होऊ शकतो बघा, आणि नियमित घ्या अशी मागणी सुद्धा देखील जोर लावून धरू शकते. बघा, आता ते तर होईलच, पण त्यानंतर आपण बघूया चालक तथा वाहक ही जे काही कनिष्ठ पद आहे, म्हणजे हे तर पहिल्या 3 वर्षाकरता कनिष्ठ वेतन श्रेणीवरती तुम्हाला पगार दिला जाईल तो 40,000 4025 ते 4400, म्हणजे हे बेसिक आहे. परंतु आपल्याला त्या ठिकाणी 30,000 रुपये पगार या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. ठीक आहे, पगार होईल. त्यानंतर बघा, प्रतिवर्षी 3% दराने याच्यामध्ये वेतन वाढ होईल. त्यानंतर 3 वर्षानंतरची नियमित वेतन श्रेणी काय 4700 ते 15,367 ही बेसिक. आता ही जुनी आपण ही मागील जे काय भरती झालेली आहे त्यावरून आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, पगार तुम्हाला तर त्या दिलं. महत्वाची काय आपल्याला शैक्षणिक अर्हता आहे. शैक्षणिक अर्हता काय असणार आहे बघा, चालक आणि वाहकसाठी 10वी उत्तीर्ण असावं, मराठी भाषेचे ज्ञान लिहिता वाचता येणे असणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व PSV batch बिल्ला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे RTO यांच्याकडील वाहन वैध परवाना व बॅच बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर जामीन देण्याचे सामर्थ्य क्षमता असणे आवश्यक आहे. बघा, या गोष्टी शैक्षणिक अर्हतेमध्ये पात्रतेमध्ये पडण्यात येतात. त्यानंतर बघा, तुमच्याकडे अनुभवाबाबत सर्व प्रकारची अवजड वाहने विशेषतः डिझेलवरील अवजड वाहन, ट्रक, प्रवासी बस चालवण्याचा किमान 3 वर्षाचा विना अपघात अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. अवजड वाहन चालवण्याचा परवाना मिळाल्याच्या तारखेपासून पुढील 3 वर्षाचा अनुभव ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे की त्या अगोदर अनुभवाचा दाखला ग्राह्य धरला जाणार नाही. अनुभवाचा दाखला ट्रक मालक व स्थानिक लोकप्रतिनिधी राजपत्रित अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह उपरोक्त संकेतस्थळावर जाहिरातीसोबत तुम्हाला देण्यात येणार आहे. तो दाखला त्या ठिकाणी त्यांच्या सहीनिशी तुम्हाला त्या ठिकाणी दाखल करावा लागेल. आता शारीरिक पात्रता काय आहे? किमान उंची 160 सेंटीमीटर व कमाल 180 सेंटीमीटर असावी आणि दृष्टी चष्म्याविना 6x6 म्हणजे चष्मेविरहित दृष्टी असणे आवश्यक आहे. रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा हा दोष असल्यास उमेदवाराला पात्र करण्यात येणार आहे. अशा प्रकारची एक अनुभव आणि शारीरिक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. आता लेखी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. लेखी परीक्षा जी काय चालक आणि वाहकासाठी कनिष्ठ पदातील जी काय 48 दिवसाचं नेमणूक प्रशिक्षण पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना चालक अथवा वाहक या पदामध्ये कनिष्ठ वेतन श्रेणी 3 वर्षाकरता नेमणूक देण्यात येणार आहे. ठीक आहे. आता ही इथं लेखी परीक्षेचं एकूण 50 प्रश्न असतील. एक प्रत्येक प्रश्नाकरता 2 गुण याप्रमाणे 100 गुणांसाठीचा एक कालावधी 1.5 तासाचा असेल. अशी लेखी परीक्षा तुम्हाला त्या ठिकाणी वस्तुनिष्ठ बहुपर्याय प्रकारची लेखी परीक्षा घेण्यात येईल. बघा त्यानंतर चालक आणि वाहक कनिष्ठ यांच्यासाठी अभ्यासक्रम काय असेल बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य आणि अंकगणित. मी तुम्हाला जी मागाशी बॅच सांगितली त्या पद्धतीनेच असणार आहे. 1.5 तासाचा वेळ या ठिकाणी असेल आणि अभ्यासक्रम वाहन चालन कौशल्याची स्वतंत्र वाहन चालक चाचणी घेण्यात येणार असल्याने प्रश्नपत्रिकेचा दर्जा सामान्य राहील. वाहतूक चिन्ह, नियम, सुरक्षित वाहतूक याबद्दलच तुमची परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. वेगळं काय असं त्यासाठी नाहीये. बघा त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता त्याच्यामध्ये एक लिपिक टंक लेखकचं जे काय पद असतं बघा, ते पद त्या पदाकरता जी काय शैक्षणिक अर्हता आहे ती मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असेल टंक लेखक, आणि त्याच्यासाठी मराठी आणि इंग्रजीचं तुमच्याकडे टायपिंग केलेलं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे MSIT झालेलं किंवा CCC म्हणजे संगणक अर्हता असलेले एक सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा त्या ठिकाणी बघा 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची शिथिलता या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा त्यानंतर लिपिक टंक लेखकसाठी 100 गुणांची ऑनलाईन लेखी परीक्षा घेण्यात येईल. उत्तीर्णसाठी 35% गुण तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पुरुष उमेदवार न मिळाल्यास मागासवर्गीयांसाठी 30% पर्यंत शिथिलक्षम राहील. बघा त्यानंतर व्यवसाय चाचणी या ठिकाणी होणार नाही लिपिक आणि टंक लेखनासाठी, आणि मुलाखत न घेता लेखी परीक्षा गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. सोपी पद्धत आहे, अवघड यासाठी ठीक जास्त काही नाही. लेखी परीक्षेचा निकाल तयार करताना ज्या उमेदवारांना समान गुण मिळतील अशा उमेदवारांना काय परिस्थिती निर्माण होईल बघा. गुणवत्ता क्रम सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार.
तो असेल. बघा, शासन सामान्य प्रशासन विभागाने जो काही नियम घालून दिलेला आहे, समान गुण जर मिळाल्यानंतर काय परिस्थिती असेल त्याकरता व त्या सगळ्यात महत्त्वाचं कुणाला प्राधान्य देण्यात येतं तर ज्याचं उच्च शिक्षण असेल, वयोमर्यादा ज्याची जास्त असेल अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येतं. बघा, त्यानंतर बघूया आपण लेखी परीक्षा कशी असेल. लिपिक आणि टंक लेखकासाठी <coughs> मराठी, इंग्रजी, सामान्य अंकगणित हा सिलेबस असेल. 25-25 प्रश्न असतील, असे 100 प्रश्न आणि 1.5 तास वेळ या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. बघा, त्यानंतर पुढे जाऊया. सहाय्यक पदाकरता शैक्षणिक अर्हता आणि आता ही जी काय चालक वाहक नंतर टिपिक टंकले म्हणजे लिपिक आणि त्यानंतर जे सहाय्यक पद जे आहेत त्याकरता जे काय शैक्षणिक अर्हता आणि अनुभव असेल त्याबाबत तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. महत्त्वाच्याच गोष्टीवरती म्हणजे महत्त्वाच्या मुद्द्यांवरतीच हा मी व्हिडिओ बनवत आहे. बघा, मोटार आणि मेकॅनिक, डिझेल मेकॅनिक यांच्यासाठी जी काय शैक्षणिक पात्रता आहे ती शासन मान्यता प्राप्त असलेल्या संस्थांमध्ये समकक्ष कोर्सेस आणि अभ्यासक्रम म्हणजे ITI किंवा NCVT, MSBV किंवा HSC व्यावसायिक अभ्यासक्रम असेल किंवा DGET Bharat सरकार आयोजित क्राफ्ट्समन ट्रेनिंग स्कीम ही जी काय आहे तो प्रमाणपत्र अभ्यासक्रम 1 वर्ष कालावधीसाठी घेतलेला जो काय अभ्यासक्रम आहे त्या बेसवरती या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक अर्हता, मग त्याच्यामध्ये मोटार मेकॅनिकल आणि डिझेल मेकॅनिकलसाठी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असेल, मेकॅनिकल ऑटो इंजिनिअरिंग असेल, diesel mechanical, mechanical motor vehicle, auto engineering technology, auto engineering technician आणि मेकॅनिकल मोटर, त्यानंतर mechanical repair and maintenance of heavy vehicle आणि मेकॅनिकल डिझेल अशा पद्धतीची शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मोटर मेकॅनिकल आणि डिझेल मेकॅनिकलसाठी अर्ज करू शकता. आता अनुभव आणि आवश्यक अर्हता काय आहे, हलके मोटर वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे आणि जड वाहन चालवण्याचा परवाना 3 वर्षात मिळवणे आवश्यक राहील, अशा पद्धतीची या ठिकाणी अर्हता आहे. त्यानंतर सीट मेटल वर्करसाठी सीट मेटल वर्करची एक त्यांनी अर्हता दिली. त्यानंतर mechanical engineering, mechanical technician, mechanical technology, general fitter cum mechanical motor body repairing, mechanical auto body repair आणि फिटर यासाठी हलके मोटर वाहन आणि LMV चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, ॲटो इलेक्ट्रिशियन म्हणजे DC साठी शैक्षणिक अर्हतेमध्ये automobile electronics, electronic mechanical, mechanical auto electronic and electronics, mechanical mechanic mechatronics आणि इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स अशा पद्धतीचं तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता असणं आवश्यक आहे. बघा, आता त्यानंतर ब्लॅक स्मिथ वेल्डर आणि टिन स्मिथ वेल्डर याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शैक्षणिक अर्हता black smith fabrication, production and manufacturing, structural fabrication and repairing technology, welding fabrication and automation, general welding, welding testing and quality management, welding technology, welder, welding technique, structure fabrication welder आणि शीट मेटल अशा प्रकारची तुमच्याकडे अर्हता असणं आवश्यक आहे. कशासाठी? ब्लॅक स्मिथ वेल्डर आणि टिन स्मिथ वेल्डरसाठी. त्यानंतर बघा पेंटर आहे. पेंटर पदासाठी अप्लाइड आर्ट आहे, painter general, commercial artist, industrial painter, mechanical auto body painter. त्यानंतर यांत्रिक उपकरण आहे. या पदासाठी यांत्रिक उपकरण, mechanical tool maintenance, mechanical machine tool maintenance, draftman, mechanical tool and die maker, machinist, machinist grinder, advance machine tool operator आणि टर्नर CNTC या कोर्सेसमधील तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडे पात्रता असणं आवश्यक आहे. त्यानंतर रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशन या पदासाठी basic refrigeration and OC, mechanical कशामध्ये बघा रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनमध्ये. त्यानंतर industrial refrigeration and OC, AC and refrigeration technician आणि मेकॅनिकल एअर कंडिशन प्लांट याच्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा अशा पद्धतीनं जे काही पद आहेत त्याची पात्रता वयोमर्यादा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मगाशी 18 ते 38 वयापर्यंत आणि इतर प्रवर्ग जर असेल तर 5 वर्षे त्या ठिकाणी शिथिलता देण्यात येणार आहे. बघा अशा पद्धतीनं ही भरती होऊ शकते. महत्त्वाच्या बाबी मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा ही सुवर्ण संधी महाराष्ट्र शासनाकडून परिवहन महामंडळाकडून आपल्याला मिळणार आहे. तुमच्या पात्रतेनुसार तुम्ही 2 ऑक्टोबर पासून ही निविदा निघाल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता आणि त्या ठिकाणी सरकारी नोकरी मिळवण्याची संधी या ठिकाणी मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.